त्यामुळे तुझ्या दरबारामध्ये चित्रगुप्त नावाचा जो कोणी व्यक्ती आहे त्या चित्रगुप्ताला माझ्या फक्त भेट घालून दे, फक्त माझी त्याच्याशी भेट घालून दे, बस, मला दुसरं काही नको. सांगितल्यानंतर इंद्रानं चित्रगुप्ताला बोलवलं, सन्मान सोडलं आणि एका स्वतंत्र खोलीमध्ये चित्रगुप्त आणि खटवांग राजा या दोघांना बसवलं. चित्रगुप्त आला, इंद्रानं हाक मारल्याबरोबर दप्तर काकाला घेऊन, जगाचं जे दप्तर होतं लेखाजोखा, सर्व जगाचा लेखाजोखा असणारं दप्तर का काकाला मारलं आणि काकाला मारून आला. ते म्हणजे सांगा काय काम आहे, काय काम नाही होते यांच्याकडे, काय नाही काम आहे. हो, दोघं एका बंदिस्त खोलीमध्ये बसले. बंदिस्त खोलीमध्ये बसल्यानंतर चित्रगुप्तानं खटवांग राजाला सांगितलं, महाराज काय आपली इच्छा आहे? खटवांग राजाला सांगितलं, मला दुसरं काही नको, फक्त तुझ्या या डायरीमध्ये माझं इथून पुढे उर्वरित आयुष्य किती आहे फक्त तेवढंच मला सांग. आता ते चित्रगुप्तानं सर्व अनुक्रमणिका शोधली, क ख ग घ ही सर्व वर्णानुक्रमणिका शोधली, ख वर्णानुका वर्णानुक्रमणिका शोधल्यानंतर खटवांग राजा हा म्हणजे सापडलं तुझं नाव. काय म्हणलं? अरे हे माझं पान काढ, त्याच्यावरती माझं उर्वरित आयुष्य किती आहे तेवढं मला सांग, मला तुझं बाकी काहीही नको. आणि चित्रगुप्तानं ते पान पलटलं आणि खटवांग राजाचं पान, लेखाबोक्याचं पान काढलं. पान काढलं, पान काढल्यानंतर पाहिलं चित्रगुप्तानं तर चित्रगुप्त त्या ठिकाणी स्तब्ध झाला, निशब्द झाला, त्याला बोलायला काही सुचेना, निशब्द झाला. आणि निशब्द झाल्यानंतर खटवांग राजाने सांगितलं, अरे चित्रगुप्त सांगतो ना माझं उर्वरित आयुष्य किती आहे? तर चित्रगुप्तानं सांगितलं, महाराज मी सांगू नये आणि तुम्ही ऐकू नये, आणि काय असेल ते सांग म्हणे. चित्रगुप्तानं सांगितलं, महाराज माझ्या हृदयावरती दगड ठेवून मी तुम्हाला सांगतो आहे, ऐका म्हणजे तुमचं इथून पुढचं उर्वरित आयुष्य जे आहे ते फक्त आणि फक्त एका तासाचं आहे. किती? एक तासाचं तुमचं उर्वरित आयुष्य आहे. हे ज्या वेळेला खटवांग राजानं ऐकलं आणि ऐकल्याबरोबर इंद्राला सांगितलं, इंद्रा राम राम, माझं उर्वरित आयुष्य एक तासाचं आहे आणि या एका तासामध्ये माझा देह तुझ्या या अमरावतीमध्ये मला सोडायचा नाही, मी माझ्या मूळ राज्यामध्ये जाऊन माझा देह काय करणार, सोडणार. तर मी चाललो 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 म्हणता करता निघाले आणि खटवांग राजा निघून आपल्या नगरीमध्ये आला. नगरीमध्ये आल्यानंतर सर्वांना बोलवलं आणि सर्वांना बोलवून सर्वांना सर्व समाचार सांगितला. पत्नीला सांगितलं, धर्मपत्नी.
सांगितलं, सर्व राष्ट्र लोकपाल जे होते त्यांना सर्वांना सांगितलं राज्य कशा पद्धतीने चालवावं वगैरे वगैरे सर्व त्यांच्याशी मस्त हा विचार मसरत वगैरे झाली. विचार मसरत झाल्यानंतर खटवांग राजा एकांतवासामध्ये गेले. उत्तर दिशेला तोंड केलं आणि उत्तर दिशेला तोंड करून ते बसले. आणि बसल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्रोच्चारण त्यांनी चालू केली. आणि मंत्रोच्चारण चालू केल्यानंतर अवघ्या काही सेकंदामध्ये खटवांग राजाचा प्राणज्योत आहे की भगवान परमात्म्याच्या शरीरामध्ये विलीन झाली आणि खटवांग राजाला मोक्षाची प्राप्ती झाली. की नाथराया सांगतात एका तासामध्ये या कलियुगामध्ये जीव आपला उद्धार करून घेऊ शकतो. त्यांना मनात आणलं तर, मनात आणलं तर काही करू शकतो. एका तासामध्ये मोक्ष कलियुगामध्ये, एका तासामध्ये हो. हे ज्यावेळेला तुकोबारायांच्या कानावरती गेलं, तुकोबाराय म्हणतात एक तास पण जास्त झाला हो, पण नाथरायांनी सांगितलं एक तास, ते खटवांग राजाचा उद्धार एका तासात झालाय खरा. तुकोबारायांमध्ये एक तास तरी कशाला पाहिजे हो?
वाराणसी चाली ते.
एक एक सांगतो तुम्हाला म्हणायला म्हणा तुम्हाला. म्हणजे एक तास तरी कशाला पाहिजे? तुकोबाराय म्हणतात एका तासाची पण आवश्यकता नाही. मुखानं नाव जर घेतलं, मुखानं नाव घेतल्याबरोबर हातामध्ये तुम्हाला मोक्ष ठेवलेला आहे. मुखी नाम
नाम हाती मोक्ष.
मोक्ष
मुखी नाम हाती मोक्ष, हाती मोक्ष, मुखी नाम हाती मोक्ष. ऐशी ऐशी बहुतांशी, ऐशी बहुतांशी, ऐशी.
म्हणून म्हणतात मुखी नाम हाती मोक्ष.
अति मोक्ष ऐशी.
मुखानं नाव घेतल्याबरोबर तुम्हाला हातामध्ये मोक्ष ठेवला हो. मुखानं नाव भगवंताचं उच्चारल्याबरोबर काय आहे? कलियुगामध्ये उद्धार आहे जीवाचा, ध्यानात ठेवा. आणि त्या उद्धाराचं साधन जर काय असेल तर ते साधन सांगताना सांगितलं कोणतं साधन आहे? नामस्मरण. देवाचं नामस्मरण हे कलियुगामध्ये काय आहे? आणि देव प्राप्त करून घेऊन जन्म मरणाचं दुःख संपवण्याचं एकमेव साधन आहे काय? नामस्मरण. नामस्मरणाव्यतिरिक्त बाकीची जी साधनं आहेत ते बाकीच्या साधनांना तुकोबाराय म्हणतात कलियुगामध्ये देवी झाला. काय झालं? देवी झालं बाकीच्या साधनांना. फक्त एकच साधन शिल्लक आहे ते म्हणजे नामस्मरण. बरं का? अवघ्या वाटा झाल्या
अवघ्या वाटा
कलियुगामध्ये बाकीच्या सर्व साधनांना टीव्ही झालाय असं तुकोबारायांचं मत आहे. अहो या वाटा झाल्या कली न घडे साधन,
हीन साधन उचित विधी
उचित विधी विधान न कळे न घडे सर्वता. घडत नाही कलियुगामध्ये बाकीच्या साधना. मग सर्वोत्तम साधन कलियुगामध्ये संत महात्म्यांनी शोधून काढलं जीवाच्या उद्धाराकरता ते नाम जर कोणतं असेल तर ते देवाचं नाव. संत एकांती बैसले,
सर्वही सिद्धांत शोधिले
सर्व सर्वही सिद्धांत शोधले, ज्ञान दृष्टी अवलोकिले आणि सार काढिले निवडोनी.
ज्ञान सारांश
हे सार जे निवडून काढलं ते सार कोणतं आहे तर ते सार हे एक हरीचे नाम, देवाचं नाव सार आहे.
नाम.
आणि ते देवाचं नामस्मरण हेच साधन कलियुगामध्ये सर्वोत्तम साधन आहे. सर्वांना करण्या येण्यासारखं सोपं साधन आहे, कुठेही करता येण्यासारखं साधन आहे. रात्री अपरात्री, दिवसा रात्री, कधीही अंधारात उजेडात प्रकाशात सर्व ठिकाणी करता येणार ते साधन आहे नामस्मरण. सोपं आहे, काळ वेळ लागत नाही आणि कसंही घेतलं तरी चालतं त्याला. बरं, साधन सांगितलं कोणतं? नामस्मरण सोपं साधन आहे. नामसंकीर्तन साधन काही अवघड,
सोपे.
साधन काय सोपे, जळतील पापे जन्मा, सोपं साधन आहे. काय? नामस्मरण. पण कलियुगामध्ये लोकांच्या मेंदूत असं पाणी झालंय की लोकांना सोपं आणि फुकट जर दिलं ना तर लोकांना त्या वस्तूची किंमत कळत नाही. का कळते? नाही ना, किंमत कळत नाही. स्वस्त भावामध्ये जर एखादा वस्तू पदार्थ जर दिला ना, लोक म्हणतात हे त्याच्या किंमत एवढी आहे, त्याच्यामध्ये याच्यामध्ये तुमच्या असेल हो. पाचशे रुपये डझन किमतीचा हापूस आंबा, किती?
धरले धरले ना, लाईव्ह आहे, लाईव्ह तरी दिसतं सगळं.
पाचशे रुपये डझन, बारा आंब्याचं पाचशे. तोच हापूस आंबा एक ग्रस्त डोक्यावरती गेला घेतला आणि गल्लोगल्ली तो
ते जे ते लोक लाईव्ह ऐकत असेल तर त्यांना सगळं तिथं असून देतो.
विकण्याकरता फिरू लागला.
त्यांना कॅमेरा समोर धरला.
आणि तो पाचशे रुपयाला मिळणारा आंबा यांनी दोनशे रुपये डझन आंबा असे बोंब फेकू लागला दारोदार जाऊन. दोनशे रुपये आंबा लोक बघायचे आणि दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये डझन नाही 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 दोनशे रुपये डझन आंबा देतो म्हणजे ह्या आंब्यात काहीतरी खोट असणार. आपल्या बुद्धीतच खोट, त्याच्या मला खोट नाही. आम्ही पैशावरून मालाची किंमत करणार नाही. याचं कारण असं आहे, या कलियुगामध्ये खरं लोकांना पटत नाही आणि खोटं सहज सांगा, सहज सांगितलं तर खोटं पडतं बुवा. ही कलियुगाची ख्याती आहे. लटी घेते रुचे, लटी घेते रुचे.
लटी घेते तुझे, लटी घेते तुझे. लटी घेते तुझे, लटी घेते तुझे. दात कोणाही न पचे. टाळ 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 टाळ. दात कोणाही न पचे.